अमरावती जिल्ह्यातील एसटी कर्मचारी संपावर गेलेले आहेत. जिल्हा मध्यवर्ती बस स्थानकासह सगळे बस डेपो बंद आहेत. संपामुळे जिल्ह्यातील एसटी सेवा ठप्प झालेली आहे. विविध मागण्यांकरता एसटी कर्मचारी सध्या आक्रमक झालेले आहेत. या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सूरज दहाट यांनी.
एस टी कर्मचारी आपल्या मागणीसाठी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे. आपण जर पाहिलं गेलं तर आजपासून अमरावती जिल्ह्यातील आणि शहरांनी आणि ग्रामीण भागातील संपूर्ण एस टी कर्मचारी जे आहे जे कामबंद आंदोलन केलेले आहे. मी सध्या उभा आहे अमरावतीच्या बसस्थानकामध्ये. या ठिकाणी जर आपण जर पाहिलं गेलं तर प्रवाशांची या ठिकाणी तोबा गर्दी आहे. शासकीय कर्मा कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला सुद्धा अशीच वेतनवाढ मिळावी अशी जी मागणी आहे कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. तर माझ्यासोबत काही कर्मचारी, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. त्याला काय सांगणार, एकंदरीत काय मागणी आहे तुमची?
राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे आणि खरं तर ही वेळ राज्य शासनाने आमच्यावर आणलेली आहे. त्यांनी दिलेल्या वेळेत आमची बैठक लावून तोडगा न काढल्यामुळे खरं तर आज एस टी कर्मचाऱ्यांचा प्रचंड आक्रोश आहे.
राज्य शासनाप्रमाणे आमचं वेतन व्हावं ही आमची प्रमुख मागणी आहे. नेहमीच आम एस टी कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्यांना डावललं जातं फक्त आणि आपल्या मूळ पगारापासून आणि मूळ वेतनापासून त्यांना वंचित ठेवलं जातं. हा प्रकार नेहमीच प्रशासन आमच्यासोबत करतं. या प्रशासनाला जाग यावी म्हणून हे संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ही बंदाची हाक दिलेली आहे आणि आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही आणि वेतन आमचं राज्य शासनाप्रमाणे होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही.
जोपर्यंत राज्य सरकार दखल घेणार नाही, राज्य सरकार आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आम्ही कामावर परतणार नाही असा इशारा जो आहे तो कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. मात्र दुसरीकडे कर्मचाऱ्यांच्या या बंदमुळे जे आहे जे प्रवाशांचे मोठे हाल होत आहे. सूरज दहाट, Lokshahi Marathi, Amravati.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.